नमस्कार, मी महेश चव्हाण, सीएम न्यूज मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. जिल्ह्यामधील ऊस दराची जी कोंडी आहे ती अद्याप सुटलेली नाही. हिवाळी अधिवेशन झालं, नवीन खाते मंत्र्यांना खाते वाटप सुद्धा झालं. ते मंत्री आपापल्या जिल्ह्यामध्ये वाजत गाजत डामडौलात आले, त्यांचं मोठं स्वागतही झालं. मंडळी, या मंत्र्यांपैकी जे नवीन आमदार झाले त्यांच्यापैकी बहुतांश संख्येने जे आमदार आहेत, मंत्री आहेत, ते साखर कारखानदार आहेत जिल्ह्यातील. आणि या निवडणुकीच्या कालावधीमध्ये यंदाचा ऊस गळीत हंगाम हा थोडासा लांबला गेला. जवळपास दीड महिन्याचा हा फरक पडला. काही कारखाने जरूर सुरू झाले, परंतु एकाही कारखान्याने वेळेमध्ये कारखाना गळीत हंगाम सुरू झाल्या झाल्या ऊस दराचा ऊस दर जाहीर केला नाही किंवा घोषित केला नाही. सर्वप्रथम जिल्ह्यामध्ये कृष्णा साखर कारखाना जो रेठरेमध्ये आहे आणि त्याचबरोबर कराड तालुक्यामध्येच आणखीन एक जो पाल येथे जेवण शुगर हा कारखाना आहे, या दोन्ही कारखान्यांनी पहिली उचल म्हणजे पहिला हप्ता जो घोषित केला तो बत्तीसशे रुपये प्रति टन असा जाहीर केला. शेतकऱ्यांना जिल्ह्यातील थोडंसं हायसं वाटलं की किमान पक्षी बत्तीसशे रुपये किंवा तेहतीसशे रुपयाच्या दरम्यान जिल्ह्यातील सर्व कारखान्यांचा दर आपल्याला मिळेल अशी या सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा होती. परंतु मंडळी, तुम्हाला सांगायला थोडं खेद वाटतो की जे साखर सम्राट आहेत, जे नेते मंडळी आहेत, त्यांच्याच ताब्यामध्ये जिल्ह्यातील साखर कारखाने आहेत आणि या कारखान्यांचे दर जे आहेत आता आज गेल्या आठवड्यात सुद्धा जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली आणि शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी होते, सतरा कारखान्यांचे जे प्रतिनिधी एम डी असतील किंवा प्रतिनिधी ते सुद्धा उपस्थित होते. पण गेल्या आठवड्यामध्ये जी बैठक झाली ती थोड्या वेळासाठी होती, त्यामध्ये काही निश्चित झालं नाही. परंतु काल जी मिटिंग झाली याच विषयाच्या अनुषंगाने त्यामध्ये काही कारखान्यांनी आपले ऊसाचे जे दर आहेत ते घोषित केले आणि अद्यापही जिल्ह्यातील चार कारखान्यांचे दर घोषित व्हायचे बाकी आहेत. खरं तर शेतकरीचा ऊस त्याचा गाळपास जाऊ लागलेला आहे. शेतकऱ्यांना खूप प्रतीक्षा होती की केव्हा एकदा दर जाहीर होतोय, परंतु या नेते मंडळींना जे कारखानदार आहेत त्यांना याचं काही देणं घेणं नसल्यासारखी स्थिती पाहायला मिळाली. इलेक्शन इलेक्शन झाले, आता सगळे मंत्री झालेले आहेत, पण आता सुद्धा तातडीनं त्यांनी दर जाहीर करायला हवे होते, पण ते काही कारखाने अद्याप बाकी आहेत. काल जी बैठक झाली या बैठकीमध्ये काही कारखान्यांनी जे दर घोषित केलेले आहेत त्याची जी माहिती आहे ती माझ्यापर्यंत आलेली आहे.
पुन्हा एकदा पाटण तालुक्यातील जो लोकनेते बाळासाहेब देसाईंच्या नावाने कारखाना आहे आणि जे आता मंत्री झालेले आहेत, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्या खरं तर मार्गदर्शनाखाली ह्या कारखान्याचं कामकाज सुरू आहे. त्यांचे चिरंजीव जे आहेत ते चेअरमनही झालेले आहेत आणि या कारखान्यानं कारखान्यानं गेल्या पंधरा वर्षात सातत्यानं इतर जिल्ह्यातील कारखान्याच्या तुलनेत कमी दर दिलेला आहे. गेल्या वर्षी सुद्धा अठ्ठावीसशे पन्नास रुपये दर दिला होता आणि त्यापैकी अठ्ठावीसशे एक रुपया शेतकरी सभासदांना देण्यात आला आणि अजूनही एकोणपन्नास रुपये देणे बाकी असताना याही वर्षी या कारखान्याने खरं तर विक्रम केला म्हणावा लागेल. या वर्षीचा सर्वात कमी दर, जिल्ह्यातील सर्वात कमी दर बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याने घोषित केलेला आहे. तो सत्तावीसशे रुपये प्रति टन घोषित केलेला आहे अशी माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे. ऍक्च्युली ही खेदजनक बाब म्हणावी लागेल का ज्या शेतकऱ्यांनी पाटण तालुक्यातील या शंभूराज देसाई यांना भरघोस मतांनी निवडून दिलं आणि खरं तर आम्ही काही शेतकऱ्यांशी बोललो, पण या शेतकऱ्यांना अपेक्षा होती यावेळी मंत्री साहेब होतील आणि साहेब मंत्रीही त्यांचे झाले आणि यावर्षी किमान बत्तीसशे तेहतीसशे रुपये दर देतील. काही गावातल्या लोकांशी मी आजही बोललो तर त्यांना हीच अपेक्षा होती. किंबहुना काही गावामध्ये अशा कानोकानी बातम्या सुद्धा गेलेल्या आहेत की या वर्षी शंभूराज देसाई चांगला दर देतील, परंतु ज्या वेळेला आता हा दराची घोषणा झालेली आहे त्यावेळी या जे कष्टकरी शेतकरी आहेत, गरीब शेतकरी आहेत, ज्यांनी वर्षभर मेहनत करायची आणि बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याला ऊस घालायचा, त्यांच्या पदरी घोर निराशा आल्याशिवाय राहणार नाही. नवे नवे तर या पाटण तालुक्यातील जनतेतून संतापाची लाट पसरल्याशिवाय राहणार नाही. कारण सत्तावीसशे रुपये दर तसा जर किंबहुना कदाचित हा महाराष्ट्रातील सर्व कारखानदार जे आजारी असतील त्यांचे सुद्धा अठ्ठावीसशे पन्नास एकोणतीसशे रुपये दर आहे. दुष्काळी तालुक्यातील काही कारखान्यांनी दुष्काळी भागात असूनही छत्तीसशे ते सदतीसशे रुपयाचे दर दिले असत. असं असताना सदन असलेल्या पाटण तालुक्यामधील या बाळासाहेब देसाई सहकार साखर कारखान्याचा दर सर्वात कमी का, असाच प्रश्न शेतकऱ्यांना पडल्यावाचून राहत नाही. आता माझ्याकडे जे लिस्ट आलेले काही दिवसांपूर्वी इलेक्शनचं वातावरण सुरू होतं, त्याच वेळी कृष्णा कारखाना जो कराड रेठरे येथे आहे त्यांनी बत्तीसशे रुपये दर घोषित केलेला होता. त्याच दिवशी जयवंत शुगर कराड पान इथे हा कारखाना आहे, त्यांनी बत्तीसशे रुपये दर घोषित केला होता. आणि आजच्या मीटिंगमध्ये ज्या काही कारखान्यांनी दर घोषित केलेले आहेत ते दर असे आहेत.
सह्याद्री कारखाना कराड बत्तीसशे रुपये. मी एक एक वाचून दाखवतो. सह्याद्री बत्तीसशे रुपये, शिवनेरी जो कोरेगाव तालुक्यामध्ये आहे बत्तीसशे रुपये, अथनी शेवाळेवाडी बत्तीसशे रुपये, त्याच्या खालोखाल बत्तीसशे रुपये नंतर किसनवीर भुईंज तीन हजार रुपये, किसनवीर खंडाळा तीन हजार रुपये, ग्रीन पॉवर गोपूज खटाव तीन हजार रुपये, मान खटाव पडळ एकोणतीसशे रुपये, श्रीराम फलटण अठ्ठावीसशे पन्नास रुपये, स्वराज्य फलटण अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये, दत्त इंडिया फलटण अठ्ठावीसशे पन्नास रुपये आणि तेरावा क्रमांकावर आहे बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखाना सत्तावीसशे रुपये प्रति टन. अशा पद्धतीने दर घोषित या कारखान्याने केले आहेत. तेरा कारखान्याने अद्यापही चार कारखाने, जे सतरापैकी चार कारखान्यांचा दर घोषित व्हायचा आहे. कदाचित अजिंक्यतारा साखर साखर कारखान्याचा उद्या किंवा परवा दर घोषित व्हायला काही हरकत नाही. इतरही कारखाने करतील, परंतु जी शेतकऱ्यांना अपेक्षा होती यावर्षी किमान बत्तीसशे तेहतीसशे रुपयाच्या वरती दर मिळावा. शेतकरी संघटना जिल्ह्यामधले एक शेतकऱ्यांच्या बाबतीत एक आनंदाची बातमी म्हणता येईल की ह्या ज्या शेतकरी संघटना होत्या त्या गेल्या महिन्यापासून एकत्र आलेल्या आहेत आणि या शेतकरी संघटनेने आता या ऊस दराप्रश्नी मोठा आवाज उठवण्याचा निश्चित केलेला आहे. पण आज जी ही घोषणा ऊस दराची झालेली आहे त्याचे दर पाहता शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा प्रचंड संताप आणि नाराजी व्यक्त केलेली आहे. दुष्काळी पट्ट्यातील जे इतर जिल्ह्यातील कारखाने आहेत ते छत्तीसशे सदतीसशे रुपये दर देऊ शकतात, मग या सदन पट्ट्यातील कारखान्यांना दर द्यायला काय हरकत आहे असं प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि खरं तर यासाठी आंदोलन प्रत्येक वेळा शेतकरी संघटना करत असते, पण यावेळेला शेतकरी संघटनांनी असा निर्धार केला आहे की शांततेच्या मार्गाने आम्ही आवाज जरूर उठवू, परंतु शेतकरी जे या मंत्र नेते मंडळींना आमदार खासदार करतात किंवा मंत्री करतात, भरघोस मतांना निवडून देतात आणि स्वतः काबाड कष्ट करताना सुद्धा त्यांच्या ऊसाला दर दर मिळत नसेल तर ही लोक का पुढं येत नाहीत अशा उद्वेगाची भावना या शेतकरी पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि या संदर्भाने नेमकी आता शेतकरी संघटनाची भूमिका काय पुढे असणार आहे आणि त्यामध्ये शेतकरी शेतकरी संघटनांबरोबर किती जिल्ह्यातील शेतकरी त्यांना त्यांच्या पाठीशी उभे राहतात हेच येता अवकाश आपल्याला पाहायला मिळेल. परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जे जिल्हाध्यक्ष आहेत राजू शेळके हे या संदर्भात काय म्हणतात ते आपण पाहूया.
आज सातारा जिल्ह्यामध्ये संपूर्ण सातारा जिल्ह्यातील सतरा कारखानदार आणि सर्व संघटना यांची एक संयुक्तिक मिटिंग माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आत्ता नुकतीच पार पडली. अद्यापही चार कारखान्यांनी ऊसाचा दर जाहीर केला नाही आणि त्या पद्धतीनं त्या ज्या काही कारखान्यांनी दर जाहीर केला तोही अपेक्षित सा ह्याच्यावर दर मिळालेला नाही अशी शेतकऱ्यांची ओरड आहे. कारण शेतकऱ्याचं किंवा आमच्या सगळ्यांचा अभ्यास करून जो उत्पादनावर आधारित खर्च आहे तो आम्ही रास्त दर मागण्याचं आमचं काम आहे, ते आम्ही केलं. परंतु कारखानदार कुठल्याही परिस्थितीमध्ये जुमानत नाही. कारण त्याला कारण काय आहे की विधानसभेमध्ये झालेली निवडणूक, त्या निवडणुकीमध्ये मोठ्या फरकानं कारखानदार ज्या पद्धतीनं निवडून आले त्यांनी एक आम्ही आम्ही आता आम्हाला कोणालाच देणं लागत नाही, आम्ही कोणाला जुमनत नाही अशी एक मगरुरी राहिली. आणि दुसऱ्या बाजूला पडलेला होता तोही कारखानदार आहे, मला पाडलं त्याचा राग उगवण्यासाठी म्हणून तो दराची कुठली घोषणा करत नाही. अशा दोन्ही पेच प्रसंगामध्ये सगळा सातारा जिल्ह्यातला ऊस उत्पादक शेतकरी अडकलेला आहे. एका बाजूला दुधाला दर नाही, सोयाबीनला दर नाही, ऊसाला दर नाही, आल्याला दर नाही, जी प्रमुख सगळी पिकं आहेत कांद्याची वाट लागलेली आहे. अशा परिस्थितीत सातारा जिल्ह्यातला सगळा शेतकरी पिसलेला आहे. पण आता एकजूट झाला तरच त्याचा उपयोग होणार आहे, नाहीतर तुम्ही जे मारेकरी आहेत, जे चोर आहेत, जे तुम्हाला दर देत नाही त्यांच्याच मिरवणुकामध्ये जर मोठ्या मोठ्या ताकद लावून नाचत बसला मोरासारखं तर मग तुम्हाला कुठलाही न्याय व्यवस्था मिळणार नाही आणि ते मागण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार सुद्धा राहत नाही. शेतकऱ्याने जसं तुम्ही रात्री बारा वाजता रानामध्ये जाता, घाम गाळता, कष्ट करता, तुमच्या मुलाबाळांचं सगळं भवितव्य, कुटुंबाचं सगळं भवितव्य, दैनंदिन गरजा भागवण्यासाठी तुम्हाला ऊसाचा दर मिळणं अपेक्षितच आहे आणि तो रास्त मिळणं. आपण उगाच काय वीस हजार आणि पाच हजार आणि दहा हजार आणि द्या अशी मागणी करत नाही. उत्पादनावर आधारित खत, माती, त्याचा कालावधी ह्याच्यावर आधारित दर मागतोय. जर दुष्काळातले कारखाने आम्ही ह्याच्या अगोदरही दाखवलं की दुष्काळातले कारखाने पस्तीसशे रुपये, सदतीसशे एकाहत्तर रुपये दर जर पुण्या जिल्ह्यातले कारखाने देत असतील, छत्तीसशे छत्तीस रुपये कारखाने देत असतील तर तुम्हाला ह्या वर्षी किमान दर सदतीसशे रुपये, चार हजार रुपये द्यायला कुठलीही अडचण नव्हती. ज्या पद्धतीचा रिकव्हरी तुमच्याकडे आहे त्या पद्धतीनं तुमच्याकडे कुठलीही अजिबात अडचण नव्हती. तरी आम्ही येत्या दोन तीन दिवसामध्ये सर्व पक्षीय, सर्व संघटना, सर्व शेतकरी वर्गाची सातारा जिल्ह्याच्या प्रमुख ठिकाणी एकत्र एक मीटिंग बोलावणार आहे. त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी सहभाग घ्या. ज्यांना ज्यांना दर चांगल्या पद्धतीचा पाहिजे, ताकद तयार केली पाहिजे, ह्याच्यावर एक चर्चा ठरवणार आहे आणि चर्चेत पुढील दिशा ठरवणार आहे. जितका मोठा पाठिंबा तितकं मोठं आंदोलन आणि तितकाच मोठा दर तुमच्या पासबुकावर आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या अगोदर आम्ही तुम्हाला का रक्त सांडून सुद्धा तो मिळवून दिलाय, पण तुम्ही घरी बसाल आणि आम्ही तिथं रक्तावर रक्त सांडून राहिलेला आयुष्य आमचं कोर्ट कचेऱ्यात सगळ्या शेतकरी संघटनातल्या कार्यकर्त्यांचं जाणार असेल तर तुम्हाला ज्याला घ्या पाहिजे त्यालाच गरज नसेल तर आम्ही किती दिवस लढायचं, ह्याचं बी उत्तर तुम्ही आम्हाला येऊन दिलं पाहिजे जाहीरपणे. अन्यथा जे चोर आहेत त्यांच्याच बरोबर जाऊन तुम्ही मोरासारखं नाचणार असाल तर तुम्हाला दर मिळणार नाही. जर दर मिळवायचा असेल तर आमच्याबरोबर चला आणि मग नंतर तुम्ही पक्षाचे झेंडे घ्या, दांडे घ्या आणि खुशाल नाचत बसा. पण तुमचा तुम्हाला दर मिळवायचा असेल तर तुम्हाला सहभाग घ्यावा लागेल आणि तो घेण्यासाठी ज्या वेळेला आम्ही आव्हान करू त्यावेळेला तुम्ही सातारामध्ये या आणि आम्ही लवकरच पुढील आंदोलनाची दिशा ठरवू, सगळे एकत्र चर्चा करू आणि एकजूटपणे सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्या संघटना, सगळे शेतकरी, सगळे पक्ष जे कोणी आमच्यावर येईल, वेळप्रसंगी रावण जरी आमच्याबरोबर आला तरी त्याची मदत घेऊ, पण ऊस उत्पादक शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही न्याय मिळवू.